पुणे शहरामध्ये घरफोडीचे सत्र सुरूच आहे. पुणे शहरात चार वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या घरफोडीच्या घटनांमध्ये चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम, टीव्ही तसेच इतर साहित्य चोरून नेले. चोरट्यांनी पावणे तीन लाखांचा ऐवज चोरून नेला आहे. या घटना लोणीकंद, हडपसर, स्वारगेट, सिंहगड रोड परिसरात घडल्या. स्वारगेट पोलिसांनी सॅलिसबरी पार्क येथील मानसी एंटरप्राइजेस या दुकानातून दोन अज्ञात चोरट्यांनी त्रेचाळीस हजार रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेले. चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून मुद्देमाल चोरून नेला आहे. या प्रकरणी सत्यदेव रामधनी तिवारी वय पस्तीस, राहणार पुण्यधाम आश्रम रोड, पुणे यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून हा प्रकार अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी तीनच्या सुमारास घडला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल कोलंबीकर करीत आहेत. घरफोडीची दुसरी घटना वडगाव बुद्रुक येथे घडली. चोरट्यांनी बंद सदनिकेच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केला. बेडरूममधील कपाटात कापडी पिशवीत ठेवलेले बासष्ट हजार रुपये किमतीचे सोन्याचे आणि चांदीचे दागिने चोरून नेले. हा प्रकार रविवारी दहा तारखेला दुपारी सव्वा एकच्या सुमारास उघडकीस आला. हा प्रकार गोसावी वस्ती येथील हिराई रेसिडेन्सी येथे घडला आहे. याबाबत श्वेता साईनाथ शिंदे वय अठ्ठावीस यांनी सिंहगड रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घरफोडीची तिसरी घटना केसनंद येथील जोगेश्वरी पार्क येथे घडली आहे. अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील सीसीटीव्ही फुटेजचा सीडीआर, दोन एलसीडी, बत्तीस इंची टीव्ही, म्युझिक सिस्टीम, गॅस शेगडी असा एकूण अडोतीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. हा प्रकार रविवारी दहा तारखेला दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला. याबाबत सुजाता संजय पंडित वय पन्नास, राहणार विमाननगर, पुणे यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घरफोडीची चौथी घटना हडपसर परिसरात घडली. चोरट्यांनी पत्र्याच्या शेडच्या गोडाऊनचे पत्रे उचकटून गोडाऊनमध्ये प्रवेश केला. गोडाऊनमध्ये ठेवलेले बोरोप्लस क्रीम, फेअरनेस क्रीम आणि झेंडूबाम असा एकूण एक लाख सत्तावीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. हा प्रकार शनिवारी नऊ तारखेला सकाळी नऊच्या सुमारास उघडकीस आला. याबाबत विकास कुमार विजय कुमार गुप्ता वय त्रेचाळीस, राहणार घोरपडी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.